मिरज ग्रामीण भागातून गहाळ झालेले वीस मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश. मिरज ग्रामीण पोलिसांचे कौतुकास्पद कारवाई, विनापावती मोबाईल खरेदी करू नये, पोलिसांचे आवाहन. सन दोन हजार तेवीस चोवीस कालावधीत मिरज ग्रामीण भागातून मोबाईल गहाळ होण्याच्या सुमारे दोनशे पन्नास घटना समोर आल्या आहेत. यामधील अंदाजे चार लाख वीस हजार रुपये किमतीचे वीस मोबाईल शोधून काढण्यात मिरज ग्रामीण पोलिसांना यश आलंय. SANGLI पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, मिर मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी गहाळ मोबाईल शोधण्यासाठी टीम तयार करून सायबर यंत्रणेची मदत घेतली. कर्नाटक व मिरज पूर्व भागातील मोबाईल लोकेशन माहिती प्राप्त करून वीस मोबाईल शोधून काढले. एकूण चार लाख वीस हजार रुपये किमतीचे वीस गहाळ मोबाईल असून आज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते मोबाईलच्या मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले. पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हेमंत उमासे, शशिकांत जाधव, रावसाहेब सुतार, विकास भोसले, सधीन मोरे, अमोल धोले, वसंत कांबले, सुनील देशमुख, प्रदीप कुंभार, उमेश राजे, अंजुम मुजावर, योगिता लोखंडे, सायबर पोलीस ठाणे अजित पाटील, कॅप्टन गुडमवाडे यांनी गहाळ मोबाईल शोधण्यात महत्त्वपूर्ण भूमिका वाजवली आहे. गहाळ मोबाईल परत मिळाल्याने पोलिसांचे नागरिकांनी आभार मानले. विनापावती मोबाईल खरेदी करू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी केले.
मागील दोन वर्षात मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे जे मोबाईल गहाळ झालेले होते ते मिरज ग्रामीण गुन्हे प्रकटीकरण शाखेने शाखेच्या पथकाने तांत्रिक मती तांत्रिक ज्ञा तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मोबाईल ट्रॅक केलेले आहेत आणि त्यातील वीस मोबाईल आज या ठिकाणी जप्त करण्यात ताब्यात घेऊन ते संबंधितांना देण्यात येत आहेत. यात विशेषतः जे वाहतुकीत जाताना रस्त्यावरून किंवा बाजारात वगैरे ब मोबाईल गहाळ होतात ते मोबाईल हे रिकव्हर करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या लोकांकडून आणि ते संबंधितांना देण्यात येत आहेत. नागरिकांना एक मोबाईलच्या दृष्टिकोन, मोबाईल ही सध्या सर्वांची अत्यंत महत्त्वाची बाब झालेली आहे. जीवनावश्यक गोष्ट झाली असल्यामुळं आपला मोबाईल प्रत्येकाने जपून हे करावा ठेवावा आणि तोही गेलेला मोबाईल जर कोणी विना पावती, विना ओळख, विना कुठलाही प्रूफ असल्याशिवाय विकत घेणं हेही चुकीचं आहे आणि त्याच्या विरोधातही कारवा कारवाई होऊ शकते. त्यामुळं कोणी दुकानदारांनी किंवा खरेदी करणाऱ्यांनी कुठलाही मोबाईल हा विना पावती, विना प्रूफचा खरेदी करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.